दहा अडीच तास झाले. आतमध्ये दम कोंडला झाला, पुरं पुरा पॅक असल्यामुळं श्वास सांगायचं पण.
कुठून कुठून कुठे प्रवास करत होते तुम्ही?
मी आचार्य अत्रेकडून चेंबूरला जायचं होतं, गाडी असते सुद्धा मध्येच येऊन बंद पडली. खूप बेकार आहे सर.
किती किती नागरिक आहेत आतमध्ये, काय सांग?
आता दो दोन तासानंतर झाले. याच्यानंतर कानाला खाला चुकून आम्ही जाणार नाही. जीव
आतमध्ये लहान मुलं देखील आहेत.
आहेत आहेत, लेडीज आहेत, लहान मुलं आहेत. एक तर माणूस उभा आतमध्ये आतमध्ये बेहोश झाला.
पुलिस की रेस्क्यू काम चालू है. सर, कितने लोग हैं आपकी जानकारी में जो ट्रेन में अटके हुए हैं? आप कितने लोग हैं?
सर, कितने लोग अटके आपके मुताबिक?
अभी पता लग रहा है, अभी कर रहे हैं, रेस्क्यू चल रहा है, रेस्क्यू हो जाएगा, don't worry.
आतमध्ये कोणी बेशुद्ध वगैरे पडलंय का?
आतमध्ये कोणाला संपर्क करण्याचा प्रयत्न केला होता? किती वेळात यंत्रणा पोहोच-
नाही, मा- माझे जे मागे होते त्यांनी केला होता.
दादा, सबसे पहले आपका नाम बताइए और क्या हुआ था ये बताइए.
मेरा नाम किशोर सीताराम शिंदे है.
हाँ किशोर जी, क्या हुआ था और कितने?
हुआ ऐसा कि मैं सातारा से निकला तो गाड़ी हल्का भरा हुआ था, तो स्टार्टिंग में
इकडे सर, क्या बताएंगे, कौन कौन थे कौन था अंदर, कितने जन थे अंदर?
कम से कम डेढ़ दो सौ लोग थे. भारत माता की.
निश्चितपणे हे जे प्रवासी आहेत त्यांना बाहेर काढण्यामध्ये यश आलेलं आहे. या ठिकाणी आपण बघू शकता की महिला देखील आहे. तर ताई काय सांगाल, अ, ताई काय सांगाल, किती जण आतमध्ये आहेत? मात्र अग्निशमन दलाचे अधिकारी बोलू देत नाही.
खूप खूप त्रास झाले. आधी माझ्या पायाचं पण दुखतंय.
आतमध्ये कोणाला जीवित आणि कोणाला बेशुद्ध वगैरे पडले?
असं काय नाही. Thank you thank you.
अ, नक्कीच जर का पाहायला गेलं तर त्यांची अवस्था जी आहे ती बोलण्यासारखी पण नाही आहे. अशा पद्धतीने प्रवाशांना, सर मी जरा पुसू का? हो, ते कॅमेरा पुसा, कॅमेरा पुसा.
पडली, काय तांत्रिक बिघाड झाला, अतिरिक्त प्रवासी होते का, या सर्व मुद्द्यांवर आता सखोल चौकशी केली जाणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकाराच्या चौकशीचे आदेश दिलेले आहेत. मोनोरेल ठप्प झाली, क्रेन लावून दरवाजा तोडून प्रवाशांना बाहेर काढावं लागलेलं आहे आणि या सर्व प्रकाराची घटनेची मुख्यमंत्र्यांनी गंभीर दखल घेतलेली आहे. चौकशीचे आदेश देण्यात आलेले आहेत. बचाव कार्य युद्ध पातळीवर सुरू आहे. काही प्रवाशांना पुलाच्या खाली आता काढण्यात आलेला आहे. मात्र दोन तास, दीड ते दोन तास मोनोरेल बंद पडली होती, त्यामुळे अनेकांना श्वास घ्यायला त्रास झाला होता. एक जण बेशुद्ध देखील पडल्याची माहिती समोर आली आहे. काही मुलं देखील आहेत, काही महिला प्रवाशांची संख्या देखील जास्त आहे. अतिरिक्त प्रवाशांच्या संख्येमुळे ही मोनोरेल बंद पडली का, अशी देखील एक चर्चा आहे. आता याचं खरं कारण चौकशीनंतरच समोर येणार आहे.
चेंबूर ते भक्ती पार्क दरम्यान ही मोनोरेल बंद पडली. अग्निशमन दलाच्या जवानांकडून प्रवाशांना बाहेर काढण्याचं काम सुरू आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.